नमस्कार, मी आनंदी कुणाल पाटील. मी माझ्या Curry and Ricee या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज मी तुम्हाला भाजणीचे वडे म्हणजेच कोंबडी वडे कसे करायचे ते दाखवते आहे. त्यासाठी मी हे 4 पेले पीठ घेतलेलं आहे. आता हा कांदा जो आहे तो आपल्याला मिक्सरमध्ये त्याची पेस्ट करून घ्यायची आहे किंवा तुम्ही किशनीवर किसून घेतलात तरीसुद्धा चालेल. आता ह्याच्यासाठी आपल्याला आपण 4 पेले पीठ घेतलेलं आहे तर त्यासाठी 2 पेले आपल्याला पाणी लागेल. निम्म पाणी घ्यायचं आहे. आता हे बघा, मी 4 पेले पिठासाठी 2 पेले पाणी आधीच मी गरम करत ठेवलेलं होतं. आता आपण ह्याच्यामध्ये पिठाच्या अंदाजाने आपण मीठ घालून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर आपण गूळ जे आहे, आपण लिंबावळा गूळ घेतला होता, मी तो चिरून घेतला, तो त्याच्यामध्ये घालायचा. त्याच्यानंतर आपण कांदा जो आपण मिक्सरमध्ये काढून घेतला होता तो पण त्याच्यामध्येच घालायचा आणि हळद त्याच्यामध्ये घालायची. आता ह्याला छान उकळी येऊ द्यायची आणि मग हे पाणी आपण त्या पिठामध्ये घालायचं. गूळ आता पूर्ण व्यवस्थित विरघळेपर्यंत आपल्याला ते उकळून घ्यायचं. ह्याच्याने काय होतं, सगळं पाण्यामध्ये घातलेलं असल्यामुळे पीठ ह्याच्याने काय होतं, सगळं आपण ह्या पाण्यामध्येच घालून घेतलं, त्याच्यामुळे पिठामध्ये सगळीकडे ते व्यवस्थित सगळं मिक्स होतं, म्हणून सगळं पाण्यामध्येच घालून घ्यायचं. हे बघा, आता पाण्याला उकळी आलेली आहे. हे पाणी आता आपण पिठामध्ये घालून घ्यायचं आहे. आता हे उकळतं पाणी पिठात घालून घ्यायचं. आता हे पीठ त्याच्यामध्ये व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं. छान सुगंध येतोय पिठाचा. आता हे बघा, आपलं सगळं ते पाणी आपण पिठामध्ये मिक्स करून घेतलंय. आता हे गरम आहे, थोडं आता हे थंड होईपर्यंत आपण थांबायचंय. थोडं आपण आता कोमट होईपर्यंत थांबूया. आता हे पीठ आपलं कोमट झालेलं आहे, आपण आता ते भिजवून घेऊया. आपल्याला लागेल असं पाणी घालून ते भिजवायचंय. खूप अगदी मऊ पण भिजवायचं नाहीये, थोडंसं घट्टसर असं भिजवायचंय. थोडं लागेल असं थोडं थोडं पाणी घेऊन पीठ भिजवायचंय.
हे बघा, आता आपलं हे पीठ छान मळून झालेलं आहे. अगदीच मऊ नाही आणि अगदी घट्ट पण नाही. हे बघा, दाबलं तर असं दाबलं जाईल एवढं आपण पीठ घट्ट भिजवून घेतलेलं आहे. आता आपल्याला ह्याला स्मोक द्यायचा आहे. हे बघा, आता मी खोलगट भांड्यात पीठ काढून घेतलंय. त्याच्यामध्ये एक मध्ये वाटी ठेवलेली आहे. आता याच्यावरती आपण मी कोळसा गॅसवर गरम करत ठेवलेला आहे. तो चांगला लाल झाला की तो याच्यात ठेवायचा, त्याच्यावर तेल घालायचं आणि लगेच त्याच्यावरती आपण झाकण ठेवायचं. हे बघा, कोळसा आपला चांगला लाल झालेला आहे, तो त्याच्यावर ठेवला. आता लगेच त्याच्यावरती तेल घालायचं आणि लगेच त्याच्यावर झाकण ठेवायचं. आता हे असं आपल्याला साधारण एक अर्धा तास, कमीत कमी एक तास असं आपल्याला ठेवायचे. त्याला स्मोकी फ्लेवर खूप छान होते, त्याच्यामुळे वडे अजून छान लागतात. पीठ बघूया, छान स्मोकी फ्लेवर येतोय. आपलं पीठ व्यवस्थित आता मुरलेलं आहे. हे आपण थोडं आता अर्ध अर्ध करून मळून घेऊया. छान मळून घ्यायचं. आता आपण हाताला तेल लावून घ्यायचं आणि गोळे करून घ्यायचे. साधारण एवढ्या आकाराचा गोळा घ्यायचा आपल्याला. ह्या आकाराचे गोळे करून घ्यायचे. आता आपण वडे थापून घेऊया. बघा, वडे थापायसाठी मी हे प्लास्टिक घेतलेलं आहे. आपल्याला प्लास्टिकला तेल लावून घ्यायचंय. पूर्ण प्लास्टिकला तेल लावायचं. अगदी सोप्या पद्धतीने वडे कसे थापायचे ते दाखवते. आपला हा गोळा घ्यायचा, त्याला सुद्धा तेल लावायचं. इथे प्लास्टिकवर तो गोळा ठेवायचा. ही खूप सोपी पद्धत आहे वडे करायची. आता आपण वडे तळायला घेऊया. त्यात तेल तापलेलं आहे, आता वडे सोडूया. त्या गॅसवर आपल्याला हे तळून घ्यायचे. हे बघा, मस्त कसा टम्म फुगलाय.
थोडेसे लालसर होईपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे. अजून एक तळूया. नाही जरी त्याच्यावर तेल उडवलं ना तरी तो छान फुगतो. अशा प्रकारे आपण सगळे वडे तळून घ्यायचे.